नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण पार्ट वन मध्ये पाहिलं होतं ब्लाऊजवरून माप घेऊन पेपर कटिंग कसं करायचं आहे ते. आज आपण पाहणार आहोत कापडावर पेपर पॅटर्न ठेवून कटिंग कसं करायचे. पहिले आपल्याला कैची, चॉक आणि जे आपण पेपर कटिंग केले होते ते असं घ्यायचे आहे. पहिले मी हे बाजूला ठेवत आहे बघा. पहिले आपल्याला कापड कसं ठेवायचे आहे ते बघायचे आहे. कापड मी पहिलेच फोल्ड करून घेतलं आहे बघा. कापड आपल्याला असं फोल्ड करायचे आहे, डबल फोल्ड बघा. आणि बंद जो बंद भाग असतो तो आपल्या बाजूला ठेवायचे आहे असं बघा. आता आपण पेपर ठेवणार आहोत, आपण जो कटिंग केलेला होता तो बघा. हा गळाचा भाग आहे. हा केव्हाही आपल्याला जो आपला बंद बाजू असतो त्याच बाजूला असं ठेवायचे आहे बघा. असं असं म्हणजे हा भाग असं जॉईंटच निघायला पाहिजे, मागचा भाग असतो म्हणून असं ठेवायचे आहे. पुढचा भाग आता ठेवायचे आहे. पुढचा भाग म्हणजे असं ठेवलं तरी चालेल, याला जॉईंट नसेल नसेल तरी चालणार, कारण की आपल्याला कटिंग करावंच लागतं म्हणून फक्त हा मागचा भाग नीट ठेवायचे आहे, म्हणजे बंद बाजूनेच ठेवायचे आहे. गळ्याचा भाग असं ठेवायचे आहे बघा. आता आपले पेपर ठेवून घेतलेला आहे. आता आपल्याला मार्किंग करून घ्यायचे आहे. जसं जसंचे तसंच मार्किंग करायचे आहे बघा. असं आपल्याला मार्किंग करून घ्यायचे आहे. जर तुम्हाला गळा दुसरा ठेवायचा असेल तर गळाला मार्किंग नाही केली तरी चालेल. नंतर तुमच्या आवडीनुसार हा गळा तुम्ही कट करू शकता. मला असाच गळा हवा आहे म्हणून मी हा इथेच मार्किंग करून घेत आहे बघा. तुम्ही दुसरा पण गळा ठेवू शकता. आपली मागच्या भागाची मार्किंग झालेली आहे. आता ह्याला पण जसंच्या तसंच मार्किंग करून घ्यायचे आहे बघा असं.
हा पुढचा गळाचा भाग आहे, याला पण गळाचा आकार पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार देऊ शकता पुढचा गळा पण. आता बघा इथे आपले टक्स दिलेले आहेत, इथे पण असं मार्किंग करून घ्यायचे आहे. आणि आपले हे मागचे टक्स आहेत इथे, इथे पण असं मार्किंग करून घ्यायचे आहे. मागचा टक्स आपला आहे साडेचार इंचावरती, मग असं साडेचार इंचावर मार्किंग करायचे आहे आणि अर्धा अर्धा इंच असं आजूबाजूला आहे, असं मार्किंग करून घ्यायचे आहे इथे पण. आणि पुढे आपला पुढचा टक्स आहे पाच इंचावर, मग पुढे आपल्याला पाच इंचावर मार्किंग करून घ्यायचे आहे. बघा असं. आता आपली मार्किंग झालेली आहे. आता आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहे. बघा असं. गळा पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार जसं तुम्हाला पाहिजे तसं. मी गोलच कट करत आहे गळा. आणि हे आपल्याला ही पट्टी आपण हुक पट्टी पण लावू शकतो, म्हणून मी हुक पट्टीसाठी ही पट्टी वापरून घेत आहे. आता काढून घेतली आहे. मागच्या पार्टची आपली कटिंग झालेली आहे. आता आपण पुढचा भाग कट करणार आहोत. बघा असं. आपले दोघी पार्ट कट झालेले आहेत. आता आपण बाहीची कटिंग करणार आहोत.
तुम्ही बघा, मी बाहीची दोन पद्धती सांगणार आहे. तुम्ही असं पण बाही ठेवून कट करू शकता आणि असे अशा पद्धतीने पण बाहीची कटिंग आपण करू शकतो. असं बघा, असं पण कट केली तरी चालेल, पण आपण डायरेक्ट बाही ठेवून कट करणार आहोत. असं कापडाला डबल फोल्ड करून घ्यायचे आहे. बाही आपली बरोबर येते का बघून घ्यायचे आहे. अजून आपल्याला पुढे असं करायचे आहे. आता मार्किंग करून घ्यायचे आहे. आता बाहीची कटिंग पण करून घ्यायची आहे. असं हा पुढचा भाग आहे आपला आणि हा मागचा भाग, हा भाग आपल्याला पुढे जॉईन करायचा असतो. आपण जे जेव्हा ब्लाऊज स्टिच करणार तेव्हा आपण पाहणार आहोत. आपली बाहीची कटिंग पण झालेली आहे. आता आपण इकडे जे पट्ट्या जॉईन करणार आहोत ते पट्ट्या पण काढून घ्यायच्या आहे. खाली पट्टी जोडणार ते. ही पट्टी मी मागच्या बाजूसाठी काढत आहे. जर कापड जास्त असला तर आपण डबल पण काढू शकतो, मग असं लावली तरी चालेल, पण मी एकच काढत आहे, सिंगलच. आता आपण ही पुढच्या भागासाठी पट्टी काढत आहोत.
तुम्ही तुमच्या आवडीनुसार पट्टी काढू शकतो. मी चार इंचाची पट्टी घेतलेली आहे. आता आपल्याला पायपिंगच्या पट्ट्या काढायच्या आहेत. पायपिंगच्या कट पट्ट्या कशा काढायच्या त्या बघा. पायपिंगच्या पट्ट्या केव्हाही सरळ काढायच्या नाही. जर आपण सरळ पट्टी काढली तर आपली पायपिंग ही व्यवस्थित येणार नाही. म्हणून केव्हाही पायपिंगची पट्टी काढताना आपल्याला तिरकस पट्टीच काढायची आहे, असं तिरकस काढायचे आहे, म्हणजे आपली पायपिंग एकदम व्यवस्थित येणार. आणि इथून दीड इंचाची, एक इंचाची काढली तरी चालेल, दीड इंचाची पण मी दीड इंचाची काढी काढत आहे. जर तुम्ही सरळ पट्टी काढत असेल तर तुमची पायपिंग व्यवस्थित येणार नाही, म्हणून केव्हाही असंच पट्ट्या काढायच्या आहे. आता मार्किंग मी करून घेतलेले आहे. आता आपल्याला ह्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत बघा असं. ह्या आपल्या पायपिंगच्या पट्ट्या तयार झालेल्या आहेत. दोरीसाठी पण असं तिरकसच पट्ट्या काढायच्या आहेत बघा. दोरी आपली व्यवस्थित येते असं पट्ट्या जर काढल्या तर.
आपली ब्लाऊजची आता कटिंग झालेली आहे. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ब्लाऊजची स्टिचिंग कसं करायचं ते पाहणार आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.